हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, जगातील सर्वात लहान कॉम्प्युटर किती मोठा आहे? Option A 1.5 millimetre, B 0.3 millimetre, C 3.5 millimetre, D 2.8 millimetre. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 0.3 मिलीमीटर. नवीन मायक्रो डिव्हाइस फक्त 0.3 मिलीमीटर मोजते. मिशिगन शास्त्रज्ञांनी जगातील सर्वात लहान संगणक विकसित केला आहे. एक उपकरण जे फक्त 0.3 मिलीमीटर मोजते आणि कर्करोगाचे निरीक्षण आणि उपचार करण्यासाठी नवीन मार्ग शोधण्यात मदत करू शकते. हा संगणक एका तांदळाएवढा आहे. प्रश्न दुसरा आहे, पांढरे सफरचंद कोणत्या देशात आढळतात? Option A Bharat, B Thailand, C Malaysia, D चीन. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी थायलंड. थायलंडच्या हिरवळीच्या बागांमध्ये उगम पावलेले ही व्हाईट ॲपल विविधता त्यांच्या विशिष्ट वैशिष्ट्यांमध्ये प्रसिद्ध आहे. या झाडाचे फळ हे दुर्मिळ वनस्पतीचे खरे रत्न आहे. त्याचे नाव व्हाईट ॲपल हे फिकट गुलाबी मलई रंगाच्या त्वचेवरून आले आहे. ते आतमध्ये कुरकुरीत, रसाळ आणि हलके गोड मांस व्यापते. प्रश्न तिसरा आहे, भारतात सासु सुनेचे मंदिर कुठे आहे? Option A Punjab, B Uttar Pradesh, C Madhya Pradesh, D Maharashtra. Friends, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मध्य प्रदेश. भारतामध्ये मध्य प्रदेश या राज्यातील ग्वालियर या शहरामध्ये सासु सुनेचे मंदिर आहे. प्रश्न चौथा आहे, जगातील सर्वात महाग दगड कोणता आहे? ऑप्शन ए लाल दगड, बी बेसॉल्ट, सी संगमरवरी, डी ब्लू डायमंड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ब्लू डायमंड. रत्न लक्झरीचे शिखर म्हणून आदरणीय निळे हिरे जगातील सर्वात महागडे दगड मानले जातात. निळ्या हिऱ्यांचे आकर्षण त्यांच्या अपवादात्मक दुर्मिळता आणि विलक्षण सौंदर्यात आहे. प्रश्न पाचवा आहे, खारुताईचे आयुर्मान किती वर्ष असते? ऑप्शन ए 1 ते 2 वर्ष, बी 3 ते 4 वर्ष, सी 6 ते 20 वर्ष, डी 30 ते 40 वर्ष.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, 6 ते 20 वर्ष. प्रश्न सहावा आहे, जगातील सर्वात लांब सीमा कोणत्या देशाची आहे? ऑप्शन ए चीन, B Antarctica, C England, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चीन. एकूण 22,117 किलोमीटरच्या जमिनीच्या सीमांसह जगातील सर्वात लांब जमिनीच्या सीमा चीनच्या आहेत. प्रश्न सातवा आहे, जगातील सर्वात उष्ण ठिकाण कोणत्या देशात आहे? ऑप्शन ए चीन, B America, C France, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. अमेरिकेमधील कॅलिफोर्निया येथे डेथ व्हॅलीमधील फर्नेस क्रीक हे जगातील सर्वात उष्ण ठिकाण आहे. 1913मध्ये जेव्हा या ठिकाणी जमिनीपासून 1.5 मीटर उंचीवर ठेवलेल्या थर्मामीटरमध्ये हवेचे तापमान 56.7 अंश सेल्सिअसमध्ये इतके नोंदविण्यात आले, जे अजूनही कायम आहे. प्रश्न आठवा आहे, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? Option A Sahara, B Gobi, C Thar, D Antarctica. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी थार. थार हे वाळवंट सगळ्यात मोठे आहे, ज्याला ग्रेट इंडियन वाळवंट असेही म्हणतात. हे भारतातील सर्वात मोठे वाळवंट आहे. हे सुमारे 77,000 मैल प्रदेशात पसरले आहे. प्रश्न नववा आहे, भारतातील सर्वात छोटे राज्य कोणते आहे? Option A Punjab, B Goa, C Madhya Pradesh, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गोवा. गोवा हे भारतातील सर्वात लहान राज्य आहे. गोव्याची राजधानी पणजी आहे. गोवा राज्याचे एकूण क्षेत्रफळ 3702 चौरस किलोमीटर एवढे आहे. प्रश्न दहावा आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? Option A Gujarat, B Goa, C Rajasthan, D Maharashtra.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान. राजस्थान हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य आहे. हे 3,42,000 चौरस किलोमीटरपेक्षा जास्त क्षेत्र व्यापते. देशाच्या 10.4% भूभाग राजस्थानमध्ये आहे. हे राज्य भारतीय उपखंडाच्या पश्चिम भागात स्थित आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची उत्तरं किती बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.